नमस्कार. पाचच्या बातमीपत्रात मी आशुतोष सावे आपलं स्वागत करतो. पाहुयात हे 5.3 रिक्टर स्केल इतक्या तीव्रतेचे भूकंपाचे धक्के जाणवले. जगभरातून या घटनेबद्दल तीव्र निषेध व्यक्त होत आहे. अमेरिकेचे अध्यक्ष बराक ओबामा, जपानचे पंतप्रधान शिंझो अबे, दक्षिण कोरियाचे अध्यक्ष पार्क ग्युन हे यांनी उत्तर कोरियावर कडक शब्दात टीका केली आहे. उत्तर कोरियाची अणुचाचणी ही या क्षेत्रातल्या शांतता आणि सुरक्षेला सुरुंग लावणारी असून ही गोष्ट अजिबात स्वीकारार्ह नाही, असं शिंझो अबे यांनी म्हटलं आहे. चीननंही उत्तर कोरियानं केलेल्या चाचणीचा तीव्र निषेध केला आहे. उत्तर कोरियानं केलेली ही पाचवी अणुचाचणी असून आतापर्यंत या देशानं केलेली ही सर्वात मोठी अण्वस्त्र चाचणी आहे. गृहमंत्री राजनाथ सिंह आणि संरक्षण मंत्री मनोहर पर्रीकर यांच्या उपस्थितीत आज गोव्यात तटरक्षक दलाच्या सारथी या टेहळणी नौकेचं जलावतरण करण्यात आलं. पश्चिम किनारपट्टीसह भारताच्या सागरी सीमेवरही ही नौका नजर ठेवणार आहे. ताशी 23 समुद्री मैल गतीनं धावणारी ही नौका 105 मीटर लांबीची असून तटरक्षक दलातल्या सर्वात मोठ्या नौकांमधली एक नौका आहे. विशेष म्हणजे स्वदेशी बनावटीच्या या नौकेत अत्याधुनिक दिशादर्शक आणि संवाद यंत्रणा उपलब्ध आहेत. 2 इंजिनावर धावणारी ही नौका एकावेळी वजनानं हलकं हेलिकॉप्टर आणि 5 अतिजलद छोट्या नावा घेऊन प्रवास करू शकते. तटरक्षक दलामध्ये सारथी नौकेचा समावेश झाल्याबद्दल राजनाथ सिंह यांनी यावेळी तटरक्षक दलाचं अभिनंदन केलं. भारतीय नौवहन महामंडळ अर्थात शिपिंग कॉर्पोरेशन ऑफ इंडियानं देशाच्या ऊर्जा सुरक्षेत महत्त्वाची भूमिका बजावली पाहिजे, असं केंद्रीय नौवहन राज्यमंत्री मनसुखलाल मंडाविया यांनी म्हटलं आहे. देशाच्या हिताचं पूर्णतः संरक्षण व्हावं या दृष्टीनं शिपिंग कॉर्पोरेशनची क्षमता वाढवण्यासाठी सर्वतोपरी प्रयत्न करण्यात येतील, असंही ते म्हणाले. ते आज मुंबईत शिपिंग कॉर्पोरेशनच्या आढावा बैठकीत बोलत होते. नौवहन उद्योगाला देशात पायाभूत सुविधांचा दर्जा देण्याबाबत केंद्र सरकार विचार करत असून या क्षेत्राची उत्पादन क्षमता वाढवण्यासाठी सर्वतोपरी प्रयत्न केले जातील, असंही त्यांनी सांगितलं. देशांतर्गत जलमार्ग तसंच कालव्यांद्वारे पर्यटन क्षेत्राचा विकास होण्याची मोठी क्षमता असल्याचं ते म्हणाले. या विकासासाठी शिपिंग कॉर्पोरेशनला आवश्यक पायाभूत सोयी उपलब्ध करून दिल्या जातील, असं मंडाविया यांनी स्पष्ट केलं. नौवहन क्षेत्रातील कौशल्य विकासाच्या गरजेवरही त्यांनी यावेळी भर दिला. केंद्र सरकारनं जाहीर केलेल्या स्वच्छता सर्वेक्षणाच्या यादीत महाराष्ट्रातला सिंधुदुर्ग जिल्हा हा स्वच्छ जिल्ह्यांमध्ये प्रथम स्थानावर आहे. स्वच्छ राज्यांमध्ये सिक्कीमनं प्रथम स्थान पटकावलं आहे, तर झारखंड हे सर्वात शेवटच्या स्थानावर आहे. 26 राज्यांच्या ग्रामीण क्षेत्रातल्या स्वच्छतेसंदर्भात केंद्रानं काल यादी जाहीर केली. सिक्कीम पाठोपाठ हिमाचल प्रदेश, केरळ, मिझोरम, नागालँड, हरियाणा, पंजाब, उत्तराखंड, मणिपूर आणि मेघालय यांचा पहिल्या 10त समावेश आहे.
नाशिकच्या भद्रकाली विभागात पिंपळ चौकात दोन गटात झालेली हाणामारी सोडवायला गेलेल्या बीट मार्शल विजय मोरे यांच्यावर काल काठीचा हल्ला झाला. या हल्ल्यात जखमी झालेल्या मोरे यांच्यावर उपचार सुरू आहेत. हल्ला करणाऱ्या दोघा संशयितांना आज पहाटे पोलिसांनी ताब्यात घेतलं असून त्यांच्यावर योग्य ती कारवाई करण्यात येईल असं सूत्रांनी सांगितलं. भद्रकाली पोलिसांनी अटक केली असून पुढील तपास सुरू आहे. गणपती बाप्पांच्या पाठोपाठ माहेरवाशिणी असलेल्या गौरीचं काल राज्यात सर्वत्र आगमन झालं. भाद्रपद शुद्ध पक्षातल्या सप्तमीला ज्येष्ठा आणि कनिष्ठा गौरीची स्थापना केली जाते. मांगल्याचं प्रतीक समजल्या जाणाऱ्या गौरींना आज पंचपक्वानांचा नैवेद्य दाखवला जातो. घरोघरी आज महालक्ष्मी पूजन आणि हळदी कुंकुवाचा कार्यक्रमही मोठ्या थाटात केला जातो. बीडमध्येही महालक्ष्मी उत्सव मोठ्या उत्साहात साजरा होत आहे. महालक्ष्मीला सकाळी दही थालीपीठांचा नैवेद्य दाखवण्यात आला. संध्याकाळी पूर्णावरणाचा नैवेद्य दाखवण्यात येणार असून त्यासाठी घरोघरी तयारी सुरू आहे. महालक्ष्मीसमोर लहान मुलांच्या खेळण्यांचीही आरास करण्याची प्रथा बीडमध्ये आहे. मुंबईतल्या विलेपार्ले इथल्या सुलभा साटम यांच्या कुटुंबात 1932 पासून गौरीपूजनाची परंपरा आहे. गौरीला पहिल्या दिवशी वरण भाताचा, दुसऱ्या दिवशी वडा सांबाराचा तर तिसऱ्या दिवशी पालेभाजीचा नैवेद्य दाखवला जातो. यावर्षी मोदक, फळं, फुलं याऐवजी देवासमोर वही पेन व्हावं असं आवाहन साटम कुटुंबियांनी केलं आहे. या वही पेनांचं आश्रमशाळेत वाटप करण्यात येणार आहे. दरम्यान 5 दिवसांच्या गणपती विसर्जनासाठी आज राज्यात सर्वत्र चोख व्यवस्था ठेवण्यात आली आहे. आणि याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया संध्याकाळी 7 वाजता सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.